दोन सप्टेंबर दोन हजार दहा रात्रीचे साधारण एक दोन वाजले असतील. Maurya Express रांचीहून गोरखपूरकडे निघाली होती. घनदाट जंगलातून ट्रेन धावत होती. डब्यात शांतता होती. कोणी आपल्या बर्थवर पांघरून घेऊन झोपलं होतं, कोणी मोबाईलवर गाणे ऐकत होतं, तर कोणी घरच्यांशी फोनवर बोलून झोपायच्या तयारीत. सगळं अगदी शांत, नॉर्मल. पण अचानक ट्रेनला एक जोरदार झटका बसला आणि ती जंगलात थांबली. डब्यातली सगळी मंडळी हडबडून उठली. कोणाला वाटलं सिग्नल असेल, कोणी म्हणालं इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झालाय, पण खरं कारण काहीतरी वेगळंच होतं. डब्यात अचानक तीस चाळीस डाकू घुसले. चाकू, तलवारी, कट्टे घेऊन त्यांनी लुटालूट सुरू केली. सगळे प्रवासी घाबरले, पण एक माणूस शांतपणे बसला होता, बिष्णु प्रसाद श्रेष्ठ, एक रिटायर गोरखा सैनिक. जेव्हा त्या डाकूंनी एका अठरा वर्षाच्या मुलीला त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा बिष्णू यांचा राग अनावर झाला. त्यांनी आपली खुकरी काढली आणि मग जे झालं ते एखाद्या मूव्हीपेक्षा कमी नव्हतं. नक्की काय झालं ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. जेव्हा रात्रीच्या अंधारात जंगलात अचानक ट्रेन थांबली तेव्हा सर्वांना ती टेक्निकल इश्यूमुळे किंवा सिग्नलमुळे थांबली असं वाटत होतं. पण तेवढ्यात अचानक ट्रेनवर दगडफेक सुरू झाली. कोणाला काय होतंय हे कळायच्या आतच दार तोडून तीस चाळीस माणसं आत घुसले. त्यांच्या हातात चाकू, तलवारी आणि काहींच्या हातात देसी कट्टे होते. त्या ट्रेनवर डाका पडला होता. काही डाकू यात्री बनून आधीच ट्रेनमध्ये बसलेले होते, ज्यांनी ट्रेनची चैन खेचली होती. आत येताच त्या डाकूंनी जोरजोरात शिवीगाळ करत लुटपाट सुरू केली. एका एका सीटवर जाऊन त्यांनी लोकांना धमकावलं. पर्स, मोबाईल, सोन्याच्या चैन, अंगठ्या, घड्याळ, लॅपटॉप जे हाताला लागेल ते लुटलं. कोणी विरोध केला तर त्याला ते भयंकर मारहाण करत होते. एका माणसाने आपला लॅपटॉप वाचवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या डोक्यावर कट्ट्याचा दणका बसला. एका बाईनं कानातले सोन्याचे झुमके द्यायला उशीर केला तर डाकूंनी ते इतक्या जोरात खेचले की तिच्या कानातून रक्त निघालं. मुलं रडत होती, बायका किंचाळत होत्या. त्या डब्यात दहशतीचं वातावरण होतं. रेल्वे पोलीस फोर्स ट्रेनच्या दुसऱ्या कोपऱ्यात कुठेतरी होते आणि त्यांना ट्रेनच्या या बाजूला काय होतंय हे माहितीच नव्हतं. त्या सगळ्या गोंधळात एक माणूस शांतपणे आपल्या सीटवर बसला होता. त्याचं नाव बिष्णु प्रसाद श्रेष्ठ, वय पस्तीस. भारतीय सेनेच्या सात बटा आठ गोरखा रायफल्समध्ये नायक असणारे बिष्णू रिटायर्ड होऊन आपल्या गावी nepal ला परतत होते. त्यांच्या कुटुंबाचं आणि भारतीय सेनेचं जुनं नातं होतं. त्यांचे वडील गोपाल बाबू श्रेष्ठ यांनीही याच रेजिमेंटमध्ये देशाची सेवा केली होती. बिष्णू यांनी आपल्या सेवेत अनेक कठीण प्रसंग पाहिले होते, पण आज त्यांना असं काही पाहावं लागेल याचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता. जेव्हा डाकू त्यांच्यापाशी आले तेव्हा त्यांनी शांतपणे आपलं वॉलेट आणि मोबाईल त्यांना दिला. इतक्या शस्त्रधारी डाकूंशी एकट्यानं भिडणं मूर्खपणा होता. पण मग त्यांचं लक्ष काही सीट पुढे गेलं. तिथे पाच सहा डाकू एका अठरा वर्षाच्या मुलीला घेऊन उभे होते. तिचे आई वडील रडत होते. आमचं सगळं घ्या पण तिला सोडा अशी याचना करत होते. पण डाकू हसत होते. ते त्या मुलीला जबरदस्तीने खेचायचा प्रयत्न करत होते. मुलगी किंचाळत होती, स्वतःला वाचवण्यासाठी धडपडत होती. हे पाहून बिष्णू यांचा राग अनावर झाला. त्यांच्या हातला गोरखा जागा झाला. ते आपल्या सीटवरून उठले आणि डाकूंना थांबण्याचा इशारा केला.
डाकूंना वाटलं हा एकटा माणूस काय करणार, पण पुढच्या क्षणी बिष्णू यांनी आपली खुकरी काढली आणि मग जे झालं ते डाकूंनीही स्वप्नात विचार केला नसेल. बिष्णू त्या मुलीवर जबरदस्ती करणाऱ्या डाकूंवर तुटून पडले. पहिल्या डाकूनं चाकू उगारला, पण बिष्णू यांच्या एका वारानं तो जखमी होऊन खाली कोसळला. दुसरा पुढे आला, पण बिष्णूंनी त्याला कुकरीनं खाली पाडलं. डब्यातले बाकीचे डाकू आता बिष्णूंकडे धावले. आता खरी लढाई सुरू झाली. एकट्या गोरखा सैनिकाविरुद्ध तीस चाळीस शस्त्रधारी डाकू. तो ट्रेनचा डब्बा रणभूमी बनला. डाकू चाकू आणि तलवारीनं हल्ला करत होते, पण बिष्णू हे आपली खुकरी ढाल आणि शस्त्र दोन्ही म्हणून वापरत होते. त्यांची चपळता पाहण्यासारखी होती. एकाच वेळी ते अनेक हल्ले परतवत होते आणि पलटवार करत होते. एका डाकूनं मागून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण बिष्णू यांनी मागे वळून असा वार केला की तो किंचाळत खाली पडला. दुसऱ्या डाकूनं तलवार उगारली, पण बिष्णू यांनी त्याच्या मनगटावर वार करून तलवार खाली पाडली. या सगळ्या लढाईत बिष्णू यांनाही जखमा झाल्या. एक चाकू त्यांच्या डाव्या हाताला लागला. खूप रक्त वाहायला लागलं, पण बिष्णू थांबले नाहीत. त्यांच्या लढण्याच्या जिद्दीपुढे दुखणं पळून गेलं होतं. त्यांनी आणखी एका डाकूला खाली पाडलं. आता तीन डाकू मृत्युमुखी पडले होते आणि आठ दहा गंभीर जखमी होऊन जमिनीवर पडले होते. तो डब्बा रक्तानं माखला होता. बाकीच्या डाकूंना आता कळालं, हा कोण साधा माणूस नाहीये, हा तर एकटाच त्यांना भारी पडतोय. त्याचवेळी रेल्वे पोलीस येण्याचीही भीती त्यांना वाटू लागली. डाकूंची हिंमत खचली. त्यांनी आपल्या मृत साथीदारांना आणि जखमी साथीदारांना तिथेच टाकलं आणि लुटलेलं सामान घेऊन ते ट्रेनमधून फरार झाले. डाकू पळाल्यावर डब्यात हळूहळू शांतता पसरली, पण ती शांतता भीती आणि धक्क्यात बुडालेली होती. लोक अजूनही थरथरत होते. बिष्णू यांना सुद्धा गंभीर दुखापत झाली होती. त्यांनी त्या मुलीकडे पाहिलं, ती सुखरूप होती. तिचे आई वडील रडत रडत बिष्णू यांच्या पाया पडू लागले. थोड्या वेळात ट्रेन पुन्हा सुरू झाली आणि पुढच्या स्टेशनवर पोहोचली. पोलीस, रेल्वे अधिकारी, ॲम्ब्युलन्स सगळं तिथे पोहोचलं. प्रवाशांनी सगळी हकीकत पोलिसांना सांगितली. कसं एकट्या Bishnu Shrestha यांनी सगळ्यांचा जीव वाचवला. बिष्णू आणि इतर जखमी प्रवाशांना तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यांच्या डाव्या हाताला अनेक टाके पडले होते. जेव्हा त्यांना विचारलं, तू तुझा जीव का धोक्यात घातला, तेव्हा त्यांचं उत्तर अगदी साधं होतं, मी सैनिक आहे, मला एका मुलीसोबत काही गैर होताना पाहता आलं नसतं, मला लढावंच लागलं. बिष्णू रिटायर्ड होते, पण त्यांच्या या धाडसासाठी त्यांना सेना मेडल आणि उत्तम जीवन रक्षक पदकासारखे सन्मान मिळाले. रेल्वे आणि इतर संस्थांनीही त्यांचा गौरव केला. त्यांनी गोरखा रेजिमेंटचं नाव आणखी उंचावलं. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.